शिवमंदिराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. चंद्रपुरात हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. चंद्रपूर शहरातील जटपुरा गेट स्थित असलेल्या रामनगर मार्गावरील शिवमंदिरात शुक्रवारी सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील हजारो भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याचे आयोजकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना काल सांगितले. दरम्यान महाशिवरात्री निमित्त जटपुरा सरई वार्डमध्ये बुधवार 26 फेब्रुवारीला सकाळी 11 ते दुपारी 1 पर्यंत पूजा अर्चना तर सायंकाळी 7 वाजता महाआरतीचा कार्यक्रम पार पडला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवरात्री महोत्सव शिव मंदिरातर्फे थाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. किरण घाटे.
माझं नाव भोला दामोदर जुमडे आहे. जटपुरा वार्ड येथे शिवमंदिर समितीतर्फे दरवर्षी शिवरात्री महोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येते. तसंच इथं महाप्रसादाचा कार्यक्रम गेल्या कित्येक वर्षापासून निरंतर चालू आहे. या महाप्रसादाचा लाभ फक्त एक तर जटपुरा वार्ड इतका नसून आजूबाजूचे जितके काही परिसर आहे तितक्या परिसरामधून लोक हजारोच्या संख्येत लोक इथं उपस्थित होतात. आणि आमच्या इकडे नियोजन खूप जेवणाचा नियोजन खूप पद्धतशीर राहते की लेडीज आणि जेंट्स दोन्ही डिवाईड केल्या जाते, दोन्ही साईडले विभाजन केल्या जाते आणि त्याचं निरंकार व्यवस्थित होते. तसेच आमच्या वार्डातून इथून दरवर्षी चौऱ्यागड इथं महादेवाला वार्डातून मुलं बाण घेऊन जातात आणि तिथून आल्यावर ते मुलं इथं महादेवाची आरती वगैरे खूप उत्साहाने साजरी करतात. आणि इथं जे बाण ठेवून आहे ते लगभग 51 किलोचं आहे आणि एक 21 किलोचं आहे. एवढीच माहिती.
मी सौ मीनाक्षी संजय गुजरकर, शिवमंदिर समितीतर्फे आज महाशिवरात्रीचा महोत्सव निमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. इथे लाखो भक्त, हजारो भक्त येतात, दर्शन घेऊन गेलेले आहेत. तसेच महाप्रसादाचा हजारो भक्त इथे लाभ घेतात. आपल्याच परिसरातले नसताना आपल्या बाजूबाजूच्याही परिसरामधून दूरदूरवरून भक्त इथं महाप्रसादासाठी व दर्शनासाठी येत असतात. आमचं नियोजन इतकं व्यवस्थित असतात की बायांचं बायांकडे, माणसांचं माणसांकडे, इथे कधीही गडबड होत नाही. वार्डामध्ये इथे मॉमेडियन लोकही आहेत, हिंदू आहे, तेली आहे, सर्वच आहे, पण इथे कधीही वादविवाद होत नाही आणि या कार्यक्रमामध्ये मॉमेडियन लोक पण सहकार्य करतात. त्यामुळे ह्या वार्डाचं मला हे कौतुक आहे आमच्या वार्डाचं की इथचे नागरिक जे आहेत ते वादविवादला न करता सगळेजण एकजुटीनं हा कार्यक्रम इतका व्यवस्थित व्यवस्थित पार पाडतात. त्यांचं मी मनापासून आभार मानते माझ्या वार्डातल्या वासियांचं की ही अशीच एकता कायम राहू द्या आणि इथे सर्वांनी येऊन महाप्रसादाचा आस्वाद घ्यावं एवढी मी विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश तुळशीराम जुमडे, सरेवाड, जटपुरा गेट, रामनगर रोड येथं महाशिवरात्रीचा प्रोग्राम राहते. शिवमंदिर आहे. शिवमंदिरामध्ये 26 एप्रिलला महाशिवरात्रीचा प्रोग्राम झालेला आहे. तिथं दिवसभर भजन होतं, रात्रीच्यानं ऑर्केस्ट्रा होता आणि 28 तारखेला महाप्रसाद आहे. महाप्रसाद हजारो लोक संख्येने इथं महाप्रसाद घ्यायला येते आणि लेडीज आणि जेंट्स मिळून इथं कामं करतात. नमस्कार.